श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यात भगवान विष्णूचा विशेष आशीर्वाद मिळतो. मार्गशीर्ष महिन्यादरम्यान तुळशीची पूजन केल्याने कुटुंबात सुख शांतीचा वास होतो, तसेच धनधान्याची प्राप्ती होते. मार्गशीर्ष महिन्यात तुळशीची पूजा केल्याने पापाचा नाश होतो आणि व्यक्तीला मोक्ष प्राप्त होते असे मानले जाते. मार्गशीर्ष महिन्याचे नाव हे भगवान श्रीकृष्णाच्या मुखातून निघालेले नाव आहे. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने म्हटले आहे, मासानाम मार्गशीर्ष म्हणजे महिन्यामध्ये मी मार्गशीर्ष आहे. म्हणून मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व आणि तुळशी पूजेचे धार्मिक स्वरूप जीवनात शांती आणि समृद्धी आणते. या महिन्यात तुळशीची भक्तिभावाने श्रद्धेने पूजा केल्यास अपार पुण्य प्राप्त होते. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप खूप पवित्र आणि दिव्य आहे. त्याचे नित्यपूजन केल्याने व्यक्तीला सुख समृद्धीची प्राप्ती होते. भगवान श्रीकृष्ण यांनी तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्ण कोणताच भोग अथवा प्रसाद स्वीकारत नाही. भगवान श्रीकृष्ण सांगतात, जो मनुष्य तुळशीची नित्य पूजा करतो त्याच्यावर कधीच कोणते संकट येत नाही. जो नित्यरूपाने तुळशीची पूजा करतो तो सर्व आजारापासून लांब राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. तुळशीने जर हे 7 संकेत दिले तर समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप काही वेळा शुभ आणि काही वेळा अशुभ घटनांची चाहूल देत असतात. हे संकेत कोणते आहेत हे आपण जाणून घेऊया. धार्मिक मान्यतेनुसार तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मी वास करते. घरात सुख समृद्धी आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद लाभण्यासाठी घरामध्ये तुळशीचे रोप लावून तिची नित्यपूजा केली जाते. ज्या घरात तुळशीची पूजा केली जाते त्या घरात लक्ष्मीचे आगमन होते आणि त्या घरात कधीही नकारात्मक प्रवेश होत नाही. तुळशीचे रोप पवित्र असल्याने बऱ्याचशा पूजा विधीमध्ये तुळशी पत्राचा उपयोग केला जातो. आणि मैत्रिणींनो, याचे रोप जर आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्ती व आपल्या घरात सकारात्मक शक्तीचा संचार होतो. मैत्रिणींनो, घर आनंदी राहणे प्रत्येकाचे स्वप्न असते. घरात सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी आपण बऱ्याच गोष्टी करतो. भांडण तंटा कमी होऊन घरात सुख नांदावे यासाठी वास्तुशास्त्रावर ज्या गोष्टी सांगतात ते अगदी नित्यनियमाने करण्यासाठी अनेक जण वेगवेगळ्या गोष्टी करतात. प्रत्येक हिंदू घराची ओळख ही या घरात असलेल्या तुळशी वृंदावनाने होत असते. तुळशीची पाने छान हिरवीगार आणि भरलेली दिसली की घरात आनंद दिसतो. कधी कधी घरातील तुळशीमध्ये बदल होतो. म्हणजे तुळशीची पाने गळू शकतात, तुळस सुकू लागते. जर तुमच्या घरातील तुळशीमध्ये असा काही बदल होत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. घरातील तुळस काही संकेत देत असते. तुळशीमध्ये होणारे बदल काय संकेत देतात ते जाणून घेऊया. सुकलेली तुळस घरासाठी अजिबात चांगली नाही. सुकलेली तुळस घरात ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. काही कारणासह तुमच्या घरातील तुळस सुकली असेल तर घरात काहीतरी भांडण, कलह किंवा काहीतरी नकारात्मक ऊर्जा येण्याची शक्यता असते. तुळस सुकायला लागले असेल तर ती तातडीने काढून टाका. त्या जागी नवी तुळस घरात आणून लावा. असं म्हणतात, घराची तुळशी घरावर येणे संकट आपल्यावर ओढून घेते असते. त्यामुळे तुळस सुकत असते. घरातील तुळस काहीही न करता सुकत असेल तर लगेच काळजी घ्या. आणि मैत्रिणींनो, काही जणांकडे काही केल्या तुळस टिकत नाही. कितीही नवी तुळस आणून लावली तरी देखील ती टिकत नाही. असे म्हणतात की अशा घरात आर्थिक स्थिरता नसते. ज्या ठिकाणी दारिद्र्य, अशांती आणि क्लेश असतो अशा ठिकाणी तुळस टिकत नाही. जर घरात खूपच अस्वच्छता असेल तर आजच्या घराची स्वच्छता राखा. घरातील कलह मिटून आनंदी आनंद आणण्यासाठी प्रयत्न करा. त्यामुळे घरातील तुळस टिकून राहतील. आणि त्याचबरोबर मैत्रिणींनो, तुळशीच्या शेजारी छोटे छोटे दुसऱ्या रोप येत असतील तर त्याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात खूप आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे, तुम्हाला धनलाभही होऊ शकतो. तुळशीचे रोप आपल्याला येणाऱ्या चांगल्या गोष्टी, चांगल्या वाईट गोष्टीबद्दल संकेत देतात. आपण असेही बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ काळ्या मुंग्या जमा होतात. याचा अर्थ असा होतो की कोणी बाहेरचा व्यक्ती तुमच्या घरात विपत्ती आणणार आहे. कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. त्यामुळे काळ्या मुंग्यांना पटकन बाहेर काढा. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.